स्लाइस, असं टोस्ट असं खाते. 15 वर्ष मी हेच खाते. का बरं? कारण मला ते प्रोटीन जे आहे, माझ्या अंड्यातनं तुम्हाला चांगलं प्रोटीन मिळतं, सो ते माझ्यासाठी गरजेचं आहे. So you can fix it like this. किंवा मग वेगवेगळं असेल तर मग तुम्हाला तसं ठरवायला लागणार. But first thing, fix the protein, मग भाजी ठरवा. आपण काय करतो, उलट करतो ठरवताना. आज भात खायचा की पोळी खायचं हे ठरवतो आधी, ठीक आहे. त्या instead what you need to do is आधी प्रोटीन ठरवा, मग भाजी ठरवा आणि मग त्याच्याबरोबर तुम्हाला काय खायचंय, म्हणजे भात किंवा पोळी खायची ते ठरवा. असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचे जे मॅक्रोज असतात, कारण आपल्याला विटॅमिन्स, मिनरल्स हे भाज्यांमध्ये मिळत असतात आणि जे कार्ब्स आहेत की कार्बोहायड्रेट्स जे आहेत ते आपल्याला भात, पोळी, भाकरी, पास्ता, नूडल, ब्रेड याच्यातनं तुम्हाला कार्ब्स मिळत असतात. ह्या पद्धतीने जर तुम्ही मील प्लॅन केलं तर तुमचं प्रत्येक मील जे आहे ते कम्प्लीट होईल. म्हणजे you can then be assured की आपल्याला प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला एक वेगवेगळे, like you are getting all the nutrients असं.